नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकी ही समोरचं शेत काही नांगरणार असते, त्यामुळे सर्व शेतकरी, सयाजीराव सर्वजण तिथे हजर झालेले असतात. सौमित्रसुद्धा गाडीमध्ये बसून तिथे आलेला असतो. आता सौमित्र हा गाडीच्या खाली उतरतो आणि त्यानंतर आपल्या डोळ्याला गॉगल लावतो आणि तिथे आता हा सौमित्र एंट्री करत असतो. सर्वजण सौमित्रकडे बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सर्वजण सौमित्राला हे शेतकरी जे असतात ते नमस्कार करतात. सर्व बायका पण तिथे आलेले असतात. तर आता इकडे सयाजीराव ह्या सौमित्राला बोलतात की काय वकील साहेब, तुमच्या जानकी वहिनी नेमकं आहेत तरी कुठे? हरणार म्हणून आल्या नाहीत का इथे? असे पण हा सयाजीराव या आपल्या सौमित्राला बोलतो. त्यानंतर आता इकडे सौमित्र ह्या आपल्या सयाजीरावांना सांगतो की अहो, ही जी काही भीती आहे ना तो खेळ सुरू झाल्यावरच कळेल. तर आता इकडे सयाजीराव बोलतात की अजून का नाही मग खेळाडू मैदानात उतरायला आला? काल तर खूप फायद्याच्या गोष्टी बोलत होता तुमचा खेळाडू, आज कुठे गेला खेळाडू? असं पण इकडे सयाजीराव ह्या बायकांना सुद्धा बोलत असतो आणि या सौमित्राला सुद्धा. बघा तुम्ही, तुमचा खेळाडू येणारच नाहीये असं पण सयाजीराव सर्व बायकांना सांगतो. तर तेवढ्यात आता जानकी तिथे येते आणि जानकी सर्वांना आले मी असं म्हणते. आता सर्वजण आपल्या जानकीकडे बघतात. जानकी तिथे आलेली असते. सौमित्र लगेच आपल्या डोळ्याचा गॉगल बाजूला करतो. आता इकडे जानकी ही छान प्रकारे तिथे एंट्री करते. सर्वजण ह्या जानकीकडे बघत राहतात. जानकी सर्वांना नमस्कार करते. या बायकासुद्धा जानकीला नमस्कार करतात. आता सयाजीराव गॉगलमधून बघत असतो. जानकी खरोखर तिथे हिंमत करून आलेली असते. त्यानंतर जानकी सयाजीरावासमोर येऊन उभी राहते आणि बोलते की आले मी, अगदी ठरलेल्या वेळेतच आले. बघा तुम्ही आता ही पैज जिंकून मी सर्वांना आमच्या बाजूने करणार आहे, असं पण इकडे जानकी ही या सयाजीरावांना बोलते. त्यानंतर इकडे जानकी लगेच बोलते की आमची जी बाजू आहे ती बघा. तर सयाजीराव लगेच डोळ्याचा गॉगल काढतो आणि जानकीला बोलतो की अगं आमची बाजू म्हणजे नेमकं तुझी आणि नवऱ्याची का? तुझा नवरा तरी इथे हजर पण नाहीये आणि कशाला नवऱ्याचं भूषण इथे गातेस, असे पण सयाजीराव या जानकीला बोलतो. अगं अचानक त्याने तुझी साथ सोडली की काय, असं पण सयाजीराव जेव्हा या जानकीला बोलतो त्यावेळी सौमित्र खूप रागाने या सयाजीरावाकडे बघतो. कारण इकडे जानकीला सुद्धा या ऋषिकेशने आपल्याला घरात काय बजावून सांगितलं होतं की तू आता ज्या ह्या कामासाठी उतरणार आहे ना त्यावेळेस मी तुझ्याबरोबर असणार नाही हे लक्षात असू दे. हे सर्व ऋषिकेशचं बोलणं जानकीला आठवतं. त्यानंतर जानकी या सयाजीरावांना सांगते की आमचं जे नातं आहे ना, जे काही बियाणं पेरायचं आहे ना ते म्हणजे एक सोनंच उगवणार आहे असं आमचं नातं आहे नवरा बायकोचं, कळलं का? असं ही जानकी या सयाजीरावांना सांगते आणि बोलते की थोड्याशा कारणास्तव ते काही आत्ता माझ्याबरोबर आलेले नाही ते, परंतु त्यांचा जो काही माझ्यावर असलेला विश्वास, प्रेम, माया, आपुलकी आहे ना, त्यांच्या ताकदीवरच मी हा तुम्हाला सर्व काही खेळ जिंकून दाखवणार आहे, असं पण आता इकडे जानकी सयाजीरावांना बोलते.
तर इकडे सयाजीराव बोलतात की अगं तुला एकटीला नांगर ओढायला जमणार आहे का? तर जानकी बोलते की का जमणार नाही मला नांगर ओढायला, मी शेतकऱ्यांची एक बायको आहे, दिलेला शब्द पूर्ण करणारी आहे. तुम्हाला हे शेत नाही नांगरून दाखवलं तर नावाची मी जानकी रणदिवे नाही, कळलं का तुम्हाला? असं जानकी जेव्हा सयाजीरावांना बोलते तर सयाजीराव बोलतात की नाही दाखवलं तर काय करायचं? त्यानंतर इकडे सयाजीराव बोलतात की कुठे आहेत तुमचे बैल? तर जानकी बोलते की थोडा दम धरा, आमचे बैल येतीलच इथे. तरी पण बैल नाही आले ना तरी पण हे शेत मी एकटी नांगरू शकते, समजलंच का तुम्हाला? असं पण इकडे ही जानकी या सयाजीरावांना सांगते. त्यावेळेस आता इकडे शेतकरी बोलतात की अहो एकटी करायला काय पोरखळ वाटला का तुम्हाला ही शेती? एवढं सोपं नाही. शेतकऱ्यांविषयी संघर्ष करण्याचा म्हटल्यावर शेतकरी बनावं लागतं. नांगरांचं वजन किती आहे ते तुम्हाला माहीत आहे का? असं पण हे शेतकरी या जानकीला बोलू लागतात. तर जानकी त्यांच्याकडे बघत राहते. त्याचवेळेस सौमित्र बोलतो की बरं बाद झालं तुमचं, आता शेत नांगरायचं आहे, करू का सुरुवात? तर इकडे सयाजीराव बोलतात की करा. त्याचवेळेस आता बैलसुद्धा तिथे आलेले असतात. सौमित्र जानकीला बोलतो की वहिनी ऑल the best, हे सर्व तुमचंच आहे, आता करा सुरुवात. असं पण इकडे सौमित्र ह्या जानकीला बोलतो. तर जानकी सौमित्राला thank you असं बोलते. यानंतर सौमित्र तेथून जातो. तर जानकी सौमित्राला विचारते की तुम्ही कुठे चाललात? तर सौमित्र बोलतो की वहिनी काळजी करू नको, मी थोड्याच वेळात येतो. आता जानकी लगेच आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपला ऋषिकेश रूममध्ये बसलेला असतो. आता इकडे जानकी ही शेती नांगरण्यासाठी झुंपणार असते. तेवढ्या सौमित्र गाडी घेऊन या ऋषिकेशच्या घरासमोर येतो. सौमित्र समोर बघ बोलतो की जानकी घरी नाहीये. तेवढ्यात आता सौमित्र बोलतो की दादा मी तुला भेटायला आलो, वहिनींना नाही भेटायला आलो. तर आता इकडे लगेच ऋषिकेश तिथून थोडंसं उठून जाऊ लागतो. तर आता सौमित्र बोलतो की मला बोलायचं आहे तुझ्याशी, थांब. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की तुझा माझा काही संबंध नाहीये, मला तुझ्याशी बोलायचं नाही असं म्हणत ऋषिकेश लगेच दरवाजा लावून घेतो. सौमित्र लगेच बाहेरून दरवाजावर आवाज करत असतो आणि बोलतो की दादा मला बोलायचं तुझ्याशी, आज आपली वहिनी एकटी शेतामध्ये लढायला गेली आहे आणि तू तिथे असायला हवा, तुझी साथ तिला असायला हवी. हवं तर तू माझ्यासाठी दार बंद कर, परंतु जानकी वहिनींसाठी तुझ्या मनाची दारं कधीच बंद करू नको, तिला असं एकटीला पाडू नको, प्लीज दादा तू माझं ऐक, अरे असं करू नको. असं पण इकडे आपला हा सौमित्र ह्या खूप ऋषिकेशला बोलत असतो. त्याच वेळेस आता ऋषिकेश दरवाजा उघडतो आणि ह्या सौमित्राला बोलतो की काय ऐकायचं रे मी तुझं, सांग ना काय ऐकायचं, बोल पटकन. असं पण ऋषिकेश ह्या सौमीला बोलतो. सौमी खूप घाबरतो. त्यानंतर आता इकडे बोलतो की तुझा माझा काही संबंध नाहीये, तू इथे जी काही वकिली करायला आला आहे ना ती बंद कर आणि पाठीमागे निघून जा. अरे माझी मुलगी त्या दिवशी घरात आली होती, माझी मुलगी जेव्हा घराबाहेर तिला काढलं तेव्हा तुमची तोंड शिवली होती का? तिथे का नाही वकील की बोलला तू? असं पण इकडे ऋषी या सौमित्राला बोलतो. सोमी बोलतो की दादा मी घरात नव्हतो, प्लीज दादा तू माझं ऐक ना, असं पण सोमी या ऋषिकेशला सांगतो. अरे दादा प्लीज असं काही बोलू नको, अरे मी नंतर आलो होतो ना तुमच्यातली दरी मिटवायला, असं पण सोमी या ऋषीला बोलतो. तर ऋषी बोलतो की अरे तू सर्व सर्व काही होऊन गेल्यावर त्या गोष्टीवर मलम लावतो का, मग काय उपयोग आहे त्याचा? असं पण इकडे आता ऋषी या सोमीला बोलतो. त्यानंतर इकडं हा सौमित्र तिथे जवळ उभा असताना आपला हा ऋषिकेश या सौमित्रसमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज तुम्ही तुमचं जगा आणि प्लीज आमचं आम्हाला जगू द्या, कशाला आम्हाला तुम्ही डिस्टर्ब करता, असं पण इकडे आता हा ऋषी स हा या सौमित्रसमोर हात जोडून बोलतो. इकडे तर जानकी आता शेत नांगरण्यासाठी इकडे शेतात आलेली असते. सर्व बायका जानकीच्या पाठीमागे असतात, सयाजीराव सुद्धा तिथे असतो. त्याच वेळेस आता सर्व बायकांचं लक्ष आपल्या जानकीकडेच असतं. बैल समोर उभे असतात. आता सयाजीराव डोळ्याचा गॉगल काढतो. जानकी ही ते दोन्ही बैलांजवळ जाते आणि त्या बैलांना बोलते की आजचा दिवस आपला आहे. गुलाब जवळ उभा असतो. आपल्याला ही पैन जिंकायची आहे बरं का, माझी साथ देताल ना तुम्ही, असं पण ही जानकी त्या बैलांना बोलते. तेवढ्यात बैल थोडासा हंबरडा फोडतो. तर आता जानकी हसतच त्या बैलांना चला असं मोठ्याने बोलते. तेवढ्यात आता बैल तेथून जाणार तर ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच थांब असं मोठ्याने ओरडते. तर आता सर्वजण ऐश्वर्याकडे बघतात. इकडे ही ऐश्वर्या जानकीजवळ येऊन उभी राहते. जानकी ऐश्वर्याला बोलते की अगं चांगल्या कामाला मोडा घालणार नाही असं कधी झालं का, त्यामुळे आली तू इथं बरं झालंस, असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या जानकीला बोलते की अगं मी तुला चांगल्या कामासाठी आठवण करून द्यायला आले आहे. मला नेहमी आई सांगतात ग की दुसऱ्या दारातली फुले चोरून आणून आपली पूजा कधीच करायची नसते देवांची, आणि तू तर आमच्याच प्रॉपर्टीच्या जोरावर आमच्याच पाठीमागे लागायला निघालीस का? बैल कुणाचे आहे? बैल आमचे बैल आहेत आणि शेत नांगरायला निघाली, असंही ऐश्वर्या या जानकीला बोलते. त्यानंतर इकडे जानकी बोलते की जे काही प्रॉपर्टीचं बोलते ना तर ती शेती माझ्या दिराचीच आहे, त्यामुळे तू काही मला जास्त शहाणपणा शिकवू नको, असे जानकी ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की हे बैल कुणाचे आहे बोल पटकन, असं ऐश्वर्या ही जानकीला बोलते. तर सर्वजण ऐश्वर्याकडे बघतात. बघ हे दोन बैल मी सर्वांसमोर आमचे जे बैल आहेत ना ते मी काढून घेणार आहे, असं पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते. आता तर ऐश्वर्या असं बोलल्यामुळे गुलाब खूप टेन्शनमध्ये येतो. सर्व शेतकरी एकमेकांकडे बघत राहतात. सयाजीराव तर खूप मोठमोठ्याने हसत असतात. इकडे सर्व बायका एकमेकींकडे बघत राहतात. पुढे आता असं बघायला मिळतं की इकडे हा ऋषी सौमित्र हा या आपल्या भावाला बोलतो की दादा अरे तू आमचा रागराग करतो ठीक आहे, परंतु आत्तापर्यंत जानकी वहिनीने तुला किती साथ दिली आणि तू जानकी वहिनींना साथ नाही देणार हे नाही पटत मला. अरे तू जे सहन केलं आहे ते जानकी वहिनीने सहन केलं आहे, तरीसुद्धा आज ती लढायला एकटी गेली आहे, मग तू का नाही गेला तिच्याबरोबर? तुझी तिला साथ हवी आहे. दादा मला तुला एवढंच सांगायचं आहे की फक्त तू तिच्याबरोबर आत्ता तिथे असायला हवा, तुझी साथ तिला तिथे असायला हवी, कारण जानकी वहिनी एकट्या नाही ते, आपण सर्वांनी मिळून जानकी वहिनींना धीर द्यायचा आहे.
शेवटी जानकीच्या नावामागे ऋषिकेश हेच नाव लागणार आहे ना, मग तुझी साथ नको का असायला दादा तिथे? असं पण सौमित्र जेव्हा या ऋषीला सांगतो तेव्हा ऋषिकेशच्या डोक्यात थोडा प्रकाश पडतो आणि ऋषिकेश आता इकडे जानकीला मदत करण्यासाठी जाण्यासाठी तयार होतो. तर सौमित्र तिथून जातो. आता ऋषिकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की हो, आपण जानकीला साथ द्यायलाच हवी, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश येणार असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही जानकीला बोलते की काय गं, तुला मी आत्ता बैल मागितले ना, मग ते यायला काय झालं तुला? अगं नुसतं आडनाव रणदिवे लावून कुणी रणदिवे बनू शकत नाही, त्यासाठी सत्ता हातात असावी लागते, कळलं का तुला? असं पण ऐश्वर्या आपल्या जानकीला बोलते. ऐश्वर्या ही आपल्या हातात प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा तिथे घेऊन आलेली असते. सर्व डॉक्युमेंटच्या फाईल ऐश्वर्याच्या हातात असतात. ऐश्वर्या त्या फाईल सर्व जानकीला दाखवते आणि बोलते की बघ, ही सत्ता, ही सत्ता आहे ह्या ऐश्वर्या रणदिवेच्या हातात, आणि आता काय राहिलं ग तुझ्या हातात बोल, असं पण इकडे ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. आता इकडे घरामध्ये ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. आत्तापर्यंत आपल्याला जानकी वहिनीने किती साथ दिली आणि खरोखर आज जानकीला आपण तिकडे शेती नांगरायला एकटीला काढून दिलं. हे सर्व क्षण आता ऋषीच्या डोळ्यासमोर येतात. ऋषीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. ऋषीला पुन्हा सौमित्राचे सुद्धा बोलणं आठवतं की वहिनीबरोबर तू तिथे असायला हवा दादा, तू इथे थांबू नको, असं पण आता इकडे हा सौमित्राचं बोललेलं सर्व या ऋषीला आठवतं. इकडे ऋषी बाहेर उन्हात बसलेला असतो तेव्हा आता ऋषीचे पाय थोडेसे उन्हाने पोळत असतात. तर ऋषी बोलतो की तिकडे सुद्धा जानकी उन्हामध्ये शेत नांगरायला गेली आहे, इथे सुद्धा किती ऊन लागतंय, सांगितलेलं जानकी ऐकत नाही अजिबात, मला जायलाच हवं तिकडं, असं म्हणत आता ऋषी लगेच घरात जातो. दुसरीकडे सयाजीराव ह्या जानकीला बोलतात की अगं आता तर तुझ्याकडे बैल राहिले नाही आणि काहीच राहिलं नाही, नवरा पण नाही, मग कशी करणार तू ही शेती, कशी नांगरणार, असं पण आता इकडे सयाजीराव ह्या आपल्या जानकीला बोलतात. तर जानकी बोलते की मी आहे, माझी माती आहे, असे म्हणत जानकी मुठभर माती घेते आणि ती कपाळाला लावते. आणि त्याच वेळेस आता जानकी तो नांगर आपल्या हातामध्ये घेऊन नांगरू लागते. आता बघूयात कोण हटतं ते. माझ्या शेतकरी बांधवांचा हा प्रश्न आहे, तो मी सोडवणारच, असं जानकी हिमतीने सर्वांना सांगते. तर ऐश्वर्या ह्या जानकीकडे बघते, सयाजीराव सुद्धा जानकीकडे बघतात. सर्व शेतकऱ्यांना जानकीचा अभिमान वाटू लागतो. त्याच वेळेस मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये जानकीने नांगर आपल्या खांद्यावर घेतलेला असतो आणि जानकी ही तो नांगर आपल्या खांद्यावर घेऊन इकडे आता शेती नांगरण्यासाठी झुकलेली असते. परंतु जानकीची थोडीशी हिंमत तिथे कमी पडते. जानकी ही खाली पडणार तेवढ्या सर्व बायका जानकीला बोलतात की अहो वहिनी प्लीज प्लीज सोडा तो नांगर खाली आणि तुमच्या जीवाकडे बघा. तरीसुद्धा जानकी तो नांगर खाली सोडायला तयार नसते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आपला ऋषी तिथे येतो आणि ऋषी लगेच जानकीकडे जो काही नांगर असतो तो नांगर आपल्या निम्मा खांद्यावर घेतो आणि निम्मा जानकीच्या खांद्यावर असतो. त्यानंतर आता हे सर्व बघून जानकी ही ऋषीकडे बघत राहते. कारण बघा मित्रांनो, खूप कठीण परिस्थितीमध्ये ऋषी हा जानकीला साथ द्यायला तिथे आलेला आहे. आता हे सर्व बघून सयाजीराव आणि ऐश्वर्या ऋषीकडेच बघत राहतात. आता होणार काय पुढे हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.